महत्वाचं म्हणजे आज तुम्ही जे आपलं श्रद्धास्थान आहे सातारचं, त्याच्यामध्ये आपण सोन्या चांदीच्या दुकानासाठी, म्हणजे तुम्ही जिथे श्रद्धास्थान म्हणू शकता की ज्योती तुम्हाला हमी देता येईल की शुद्ध स्वरूपातलं सोनं आहे, त्यांच्यातर्फे तुम्हाला आज या कार्यक्रमाचं बक्षीस मिळणार आहे. त्यामुळे खरंच तर पहिल्यांदा म्हसवडकर सरांचे, मॅडमचे आणि त्यांच्या मुलाचे सगळ्यांचं पहिल्यांदा मी कौतुक करते, अभिनंदन करते आणि खरंच धन्यवाद देते सगळ्यांच्या वतीनं पहिल्यांदा, कारण का त्यांनी हा कार्यक्रम इथं आयोजन केला आणि तुम्हाला तिथं स्पर्धेत उतरण्यासाठी संधी ही उपलब्ध करून दिली, हे व्यासपीठ उपलब्ध करून दिले, म्हणून त्यांचं पहिल्यांदा धन्यवाद. आता हा गणपतीचा उत्सव जो की सगळ्यांनी आपण इतक्या ऊर्जेनं किंवा उत्सवात म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर चैतन्य येतं. खरं तर गौरी गणपती आले की सगळ्यांची धडपड पहिल्यांदा घर साफ करण्यासाठी, बरोबर की नाही? पहिल्यांदा घर साफ कारण का बाप्पा घरी येणार आहे म्हणून. तर ही गौरी गणपतीची जशी आपण उत्साहानं साजरा करतो ना, तर आम्ही योगाच्या ह्याच्यामध्ये खरं तर त्याला स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणतो. स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे काय? बघा, जी आपण घराची शुद्धी करतो तशी आपल्या शरीराची शुद्धी पण होणं गरजेचं आहे, जी योगामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण उत्सव म्हटलं की एक चैतन्य येतं आणि चैतन्य जेव्हा येतं तेव्हा शरीरामध्ये काही केमिकल्स तयार होतात, त्याला हॅपी हार्मोन्स असं म्हटलं जातं. आता तुम्हाला आज बक्षीस मिळणार आहे, तर बक्षीस मिळाल्यानंतर जो आनंद असतो ना, तो एका हार्मोन सिक्रेट केला जातो. तर तो हार्मोन असतो सिरोटोनिन नावाचा. तो जेव्हा सिक्रेट होतो तेव्हा तुम्हाला किती छान वाटतं, सगळ्यांना वाटणार आहे ना छान, बरोबर की नाही? आत्ता तुम्हाला कुणाला बक्षीस मिळणार ह्याची उत्सुकता निश्चितच आहे, आणि ज्याला नाही मिळालं तरी सुद्धा तुम्ही जे केलेलं आहे कष्ट, जसं मॅडमने आता सांगितलं, सगळ्यांनी खूप छानपैकी त्याच्यामध्ये तुमचे खरं तर कष्ट आहेत आणि त्याचबरोबर तुमची श्रद्धा पण आहे, तर बाप्पा तुम्हाला नक्कीच पावणार आहे, तुम्हाला नक्कीच बक्षीस छानपैकी मिळणार आहेत. आता आपण आरोग्याच्या विषयी जर बोलणार आहोत, महिला सगळ्या इथं जास्त प्रामुख्याने आहेत, तर महिलांसाठी महिला म्हणजे खरं तर शक्तीचं स्रोत आपण सांगतो, शिवशक्ती. जेव्हा आपल्यामधली शक्ती जागृत होते तेव्हा तुम्ही हे जास्तीत जास्त तुमच्यामधले सुप्तावस्थेतले गुण हे बाहेर येतात आणि जास्तीत जास्त तुम्ही क्रिएटिव्हिटी तुमची म्हणजे सृजन क्षमता वाढती आणि सृजन क्षमता ही स्त्रीला दिलेली आहे. निसर्ग निर्मिती ही प्रकृतीला जशी दिली आहे तशी स्त्रीमध्ये पण प्रकृती निर्माण करण्याची क्षमता आहे. ही जी प्रकृती निर्माण करण्याची जी क्षमता आहे तिच्यामध्ये ती एनर्जी आहे आणि ही एनर्जी तुम्ही युटिलाइज केली नाही तर तुम्हाला वेगवेगळे व्याधी तुम्हाला निर्माण होऊ शकतात. हा महत्वाचा भाग आहे. त्यासाठी महत्वाचं हेल्थ, आरोग्य हे पहिलं महत्वाचं आहे. आता आरोग्य मिळवणं म्हणजे पहिल्यांदा आता कोरोनाच्या काळानंतर आपण सगळेजण भेटत आहोत, सण उत्सवांचा महत्वाचा कार्यक्रम काय? Social gathering. Social gathering म्हणजे तुम्ही जेव्हा एकत्र येता, खरं तर इथे इमोशनल मॅनेजमेंट होत असते. म्हणजे तुम्ही इमोशन्सची देवाणघेवाण करत असता. जेव्हा तुम्ही इमोशन्स तुमची देवाणघेवाण करत असता तेव्हा तुमच्या मनामधला कचरा निघून जातो. That is the cleansing. म्हणजे बेसिक काय आहे सण उत्सवाचं महत्व? आपल्या भौगोलिक प्रदेशाप्रमाणे आपण तिथं सण उत्सव जेव्हा साजरे करतो तेव्हा आपण खाणं करतो, गोडधोड करतो. खाण्याचे महत्व तितकंच आहे, कारण का ते हेल्थशी रिलेटेड आहे, आपल्या आरोग्याशी रिलेटेड आहे. म्हणजे आपला आहार हेच औषध आपण म्हणतो. म्हणजे आहार आणि आपली क्युअर पण होतं. मी एक न्यूट्रिशनिस्ट आहे म्हणून आहार हा शब्द आलाच पाहिजे महत्वाचा हेल्थ बरोबर. तर तुमचा आहार किती महत्वाचा आहे हे पण बघणं खूप गरजेचं आहे, कारण का तुमची आहारानुसार तुमची प्रकृती बनणार आहे. तर हेल्थ मेंटेन करण्यासाठी तुमचा आहार. आणि बघा, प्रत्येक सणाला वेगळं असं वैशिष्ट्य आहे ज्याच्यामध्ये आहाराचं इम्पॉर्टन्स खूप सांगितलेलं आहे. स्वाती मॅडम येत आहेत. तर आहार आपण करतो प्रत्येक सणानुसार, तर त्याचं महत्व खूप आहे. बघा, तुम्ही दिवाळीला खूप छान तेलकट करता पदार्थ. आता गौरी गणपतीला तुम्ही मोदक खाल्ले असतील सगळ्यांनी, बरोबर की नाही? मोदकाचंही महत्व तितकंच आहे, ज्याच्यामध्ये उकडीचे मोदक सात्विक म्हणलेले आहेत. आपण गव्हाच्या कणकेपासून बनवलेले मोदक आहेत. आतमध्ये असलेलं गुळ आणि खोबरं, गुळामध्ये आयर्न आहे, तुमचे HB वाढवणार आहे. खोबऱ्यामध्ये चांगले फॅटी ऍसिड्स असतात, ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स असतात, ज्यांना तुमचं चांगलं कोलेस्ट्रॉल मेंटेन व्हायला मदत होते. म्हणजे गणपती बाप्पा सांगतो की ते मोदक खायचे, 21 त्याला आवडतात, पण तेवढे खाल्ले तर मग त्याच्यासारखं पोट पण सुटणार आहे. तर तो पण इंडिकेशन सांगतो बरं का, म्हणजे मोदक किती खावेत ते. हा, म्हणजे खाण्याचे माप आपल्याला महत्वाचं पाळलं पाहिजे. नंतर येतो आपला पितृ पंधरवडा, सगळ्या भाज्या तुम्ही खाल्ल्या पाहिजेत म्हणून तो सांगून जातो तुम्हाला. मग येते नवरात्र. नवरात्रामध्ये उपवास असतात. ऍक्च्युली आत्ताचे उपवास आणि पूर्वीचे उपवास हा फरक आहे बरं का. आत्ताच्या उपवासामध्ये तुम्हाला इतकं सारं काही तुम्हाला आता इंस्टाग्राम फेसबुकला रील्स बघायला मिळतील, ज्याच्यामध्ये असे काही पदार्थ बनवलेले असतात, इडली डोस्यापासून उपवासाचं मिळतं खायला. तर तसा उपवास ऍक्च्युली नाहीये. उपवास म्हणजे त्या काळामध्ये आपलं पित्त वाढलेलं असतं, कारण का शरद ऋतू चालू झालेला असतो. शरदोत्सव म्हणजे मग शरद ऋतूमध्ये दुपारचं ऊन असतं आणि पहाटेची थंडी असते. तर हे तापमानामधला बदल आपल्या शरीराला सोसवत नाही आणि पित्त वाढतं. मग ह्याचा पित्ताचा प्रकोप करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमा येत असते, ज्याच्यामध्ये आपण दूध पित असतो. दुधानं तुमचं पित्त कमी होणार असतं. अशा पद्धतीने नंतर हेमंत ऋतू येतो, ज्याच्यामध्ये दिवाळी येते आणि त्याच्यामध्ये आपला वात वाढतो, म्हणून वात कमी करण्यासाठी तेलकट पदार्थ खायला सांगितलेला आहे. तेलकट पदार्थ खायचे म्हणजे काय हो? वरून तेलाचं मार्जन म्हणजे अभ्यंग पण सांगितलेलं आहे. म्हणजे तुमचा वात कमी होण्यासाठी ते पदार्थ त्या त्या काळात खाणं गरजेचं आहे. मग येते मकर संक्रांत.
मग सगळ्यांना माहिती आहे मकर संक्रांतीला तुम्ही तिळगुळ खाता, तिळाची पोळी खाता, कारण थंडीचा दिवस खूप असतो आणि वाताचा शमन होण्यासाठी तिळाची खूप गरज असते. म्हणजे प्रत्येक सणाला त्या त्या भौगोलिकदृष्ट्या जे जे मिळतंय ना ते खाणं. म्हणजे आपले पूर्वज किती हुशार होते पहा, त्यांनी इतकं नियोजन करून ठेवले की तुम्ही रूढी परंपरा पाळा अगर न पाळा, पण त्या काळामध्ये तुम्ही जे आहार घेणार आहात त्याचं महत्व तुम्हाला, म्हणजे तुम्ही असं ऐन वेळेला तुम्ही नंतर अशी बाजरीची भाकरी आणि लोणी खाणार नाही, त्यांना माहिती आहे. म्हणून त्यांनी भोगीच्या दिवशी तुम्हाला कंपल्सरी खायला सांगितली. त्यानिमित्ताने तुम्ही ती शेंगेची भाजी करणार, त्याच्याबरोबर बाजरी खाणार, बाजरी वृक्ष असते म्हणून त्याच्यावरती लोण्याचा गोळा घेणार. मग हे सगळं तुम्हाला त्यातनं ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स मिळणार, सगळे फायबर्स मिळणार, असा सगळा विचार पूर्वजांनी केला होता. म्हणून सण समारंभांना आपण आत्ताच्या काळामध्ये आपल्या सोयीनुसार ऍडजस्ट करतो. हा, पण काही हरकत नाही, पण त्यात काय नेमकं तत्व सांगितलंय, काय नक्की सांगण्याचा मागचा उद्देश आहे हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे, बरोबर? म्हणजे त्या त्या सणांचा उत्सव म्हणजे ऍक्च्युली खरं तर स्ट्रेस मॅनेजमेंट. म्हणजे मंगळागौरीमध्ये तुम्ही जे खेळ खेळताय त्याचबरोबर तुमच्या इमोशनची देवाणघेवाण करताय. जेव्हा सोशल गॅदरिंग येतात तेव्हा तुम्ही छानपैकी नटता. आता नटता छानपैकी तुम्हाला छान वाटतं की नाही? म्हणजे छान वाटणं हे सुद्धा आतून जे फिलिंग्स येतात तसे तसे हार्मोन्स तयार होतात. तर हा फायदा आपल्याला इथं घेता येतो. म्हणजे आहाराचं महत्व तितकंच आहे. आता मी योगावरती येते. तुम्हाला माहिती आहे, मला सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे बक्षीस कोणाला मिळणार आहे. तर आता काय आहे, योगाभ्यास खूप करणं काळाची गरज आहे, म्हणजे त्याला पर्याय नाहीये. हा, पूर्वीच्या काळी असं म्हणलं जायचं की आयुर्विमा म्हणजे इन्शुरन्स घेतल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाहीये. आता आयुर्विमाला भरपूर सारे पर्याय उपलब्ध आहेत, पण आता योगाभ्यासाला पर्याय नाहीये. कारण का? कारण आताचं जे वातावरण आहे, आता आपण कोरोनाच्या काळात बघितलं, सगळ्यांमध्ये जे काही योगाभ्यास जो सांगितलेला आहे म्हणजे त्याच्यामध्ये इतक्या वर्षानंतर सुद्धा त्यांनी ज्या सांगितलेल्या क्रिया आहेत त्या तितक्याच प्रभावीपणे उपयोगी आहेत. मग त्यातले शुद्धिक्रिया असू देत, प्राणायामाचं तत्व असू देत, तुमच्या आसनांचं नियोजन असू देत, ध्यानधारणांच्या टेक्निक्स असू देत, ह्या सगळ्यांचा उपयोग तुमचं हेल्थ मेंटेन करण्यासाठी होतो. लक्षात घ्या, आता तुम्ही इथे एकत्र आला आहात, तुम्हाला माहिती आहे तुमचा श्वास चालू आहे. हा, पण श्वास चालू आहे, आपण त्याच्याकडे जेव्हा अवेअरनेसने पाहतो तेव्हा तो प्राणायाम बनतो. म्हणजे तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊन तेव्हा तुम्ही करता तेव्हा तुमचं मन त्याच्यामध्ये एंगेज होतं. आणि जेव्हा तुमचं मन एंगेज होतं ना तेव्हा तुमचं मन तुमच्या मनावरती कंट्रोल करायला यायला लागतं. कारण का तुमचं मन जर नियंत्रणात नसेल तर मनामध्ये काय असतं, आता जर मन कंट्रोल नाहीये म्हणून सारे सगळे आजार निर्माण होतात. म्हणजे काय की प्रत्येक आजाराचं मूळ कारण आयुर्वेदामध्ये पण सांगितलंय की मूळ कारण मनामध्ये असते. त्यामुळे मन आनंदी ठेवण्यासाठी आपल्याला हे सगळं सण उत्सव असतील, आपण एकत्र सोशल गॅदरिंग असतील, असे उपक्रम असतील, असे उपक्रम जेव्हा तुम्ही करता तेव्हा एक मनाला उभारी येते, एक भावनामध्ये जी मनामध्ये तयार होती ती शुभ भावना की आपण पॉझिटिव्हिटीकडं कसं जातो, म्हणजे पॉझिटिव्हिटी म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन आपल्याला देणं हे गरजेचे आहे. हे सण उत्सवांच्या मार्फत आपण करतो. आणि हे मन नियंत्रणात आणण्यासाठी एक टेक्निक सांगितलं आहे, ते म्हणजे प्राणायाम. प्राणायाम असा आहे की कोणताही आजार बरा करू शकतो असं बाबा रामदेव सांगतात टीव्ही पुरतं, असं नाहीये. तर जेव्हा तुम्ही त्याचा अनुभव घेता ना, जेव्हा तुम्ही अनुभव घ्याल तेव्हा तुम्ही त्याचं महत्त्व समजाल. कारण का काय असतं, आपल्याला त्याचा अवेअरनेस नसतो. बेसिक काय फिलॉसॉफी खूप सांगून ठेवली आपली, पण त्याची फिलॉसॉफी प्रत्यक्षात तुम्ही जोपर्यंत अंमलात आणत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं इम्पॉर्टन्स कळणार नाही. मग प्रत्येक गोष्टीमध्ये योग सांगितलेला आहे, म्हणजे काय फक्त एक तास योगाभ्यासाच्या योगा क्लासला जाऊन करायचा असं नाहीये. तर जो काही जीवनामध्ये तुम्ही दिवसभरामध्ये मग तो आहार घेताना असेल योग, तुम्ही तुमचं कम्युनिकेशन असेल, कारण का भगवद्गीतेमध्ये योगाभ्यास हा खूप महत्त्वाचा सांगितलेला आहे. तुम्हाला वाटेल की योगाभ्यास कसा सांगितला आहे, तर तिथे 4 पायऱ्या सांगितल्या आहेत. त्याच्यामधली पहिली पायरी आहार सांगितली, दुसरी पायरी आहे आचार आहे, विचार आहे आणि विहार आहे. तर आहार आपण बघितला, सगळ्यात काय पौष्टिक आहार घेणं गरजेचं आहे. आचार म्हणजे काय, तुम्ही आचरण कसं करताय, तुमचं बिहेवियर कसं आहे, तर ते आचरण. आचार्य ही पदवी आपण देतो कुणाला, ज्याचं आचरण खूप आदर्श आहे त्यांना आचार्य म्हणतो. म्हणजे तुमचं आचरण, आता मुलगा आईशी कसं वागतोय, नवरा बायकोचे कसे संबंध आहेत, ह्या बाबतीमध्ये सुद्धा आता खूप सारे बिघाड झालेत आणि आपलं रिलेशनशिप, इंटरपर्सनल रिलेशनशिपमुळे येणारे प्रॉब्लेम्स आता आपण पाहतो आहोत. खूप गंभीर समस्या आहे. त्यामुळे आचार हे खूप तुम्हाला मेंटेन करणं गरजेचं आहे. नंतर आहे विहार. विहार म्हणजे काय, विहरण करणे. विहरण करणे म्हणजे हालचाल. मग शारीरिक हालचालमध्ये तुमचा योगाभ्यास येईल, तुम्हाला एखादा डान्स आवडत असेल तुम्ही डान्स करू शकता, एरोबिक वर्कआउट करू शकता, चालायला जाऊ शकता, तुमचा एखादा छंद असेल तर तो तुम्ही जोपासू शकता, ते विहारामध्ये येतं. आणि नंतर आहे विचार. ह्या विचारांना कंट्रोल करणं खूप महत्वाचं आहे. ज्याच्यामध्ये विचार जेव्हा तुम्हाला मनावरती नियंत्रण आणायचं तेव्हा तुमच्या विचारांवरती, विचार म्हणजे काय तर सजगता पॉझिटिव्ह विचारांबद्दल. कारण का काय होतं, आपण स्वतःबद्दलच निगेटिव्ह विचार करतो बऱ्याच वेळेला, हा दुसरं कोणीही करत नसतं. मग हा विचार माझा स्वतःबद्दलचा पॉझिटिव्ह कसा निर्माण होईल हा महत्त्वाचा बघणं गरजेचं आहे. आणि हा विचार जेव्हा आपण बदलतो तेव्हा आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी यायला लागते आणि ह्या 4 बेसवरती आपलं हेल्थ अवलंबून असतं. असं भगवद्गीतेमध्ये सांगितलं, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य युक्त योगी दुःख अभवहा. म्हणजे असा योगी दुःखापासून अभावी राहतो, म्हणजे त्याला दुःख येत नाही.
चार बेस आहेत, या चार बेसवरती तुम्ही तुमचं हेल्थ मेंटेन करू शकता. ते खूप महत्त्वाचं सूत्र सांगितले. त्यात पण पहिल्यांदा युक्त आहार, आहाराला पहिलं महत्त्व दिलंय, मग युक्त विहाराला सांगितलंय. म्हणजे तुमची हालचाल किती होते हे बघणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचा एक्सरसाइज होणं गरजेचं आहे. आजची आपली लाईफस्टाईल जी आहे, लाईफ होणार चुकीच्या बैठक जीवनशैलीमुळे होणारे जे आजार आहेत त्याचं प्रमाण आता 94% वाढलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत मागच्या 10 वर्षापर्यंत आम्ही 85% सांगत होतो आणि जीवजंतूप्रमाणे होणारं जे आजारांचं प्रमाण आहे ते 5 ते 6%. म्हणजे तुमच्या मनावरती जर तुम्हाला कंट्रोल आणायचं असेल तर तुम्हाला हे चार बेस खूप घेणं गरजेचं आहे. तर आपण हे आजच्या उपक्रमाला इथं भेटत आहोत, तर बेसिक महत्त्वाचं आपल्याला हेल्थ मेंटेन करणं हा त्याच्या मागचा उद्देश होता. आणि मी देवाजवळ अशी प्रार्थना करेन की म्हसवडकर सराफ आणि त्यांच्याकडून असे उपक्रम भरपूर घडो आयुष्य भरपूर भविष्यामध्ये. आणि तुम्हाला मी धन्यवाद.
खूप छान माहिती सांगितली मॅडमनी, कारण आयुष्यात अनमोल काय आहे तर आपलं शरीर आहे. शरीराशिवाय आपण काहीच करू शकत नाही. सगळ्यात अनमोल असं छान त्यांनी माहिती सांगितली. पण शरीर छान असलं तरी आपल्याला दिसायला पण छान दिसायला पाहिजे. आम्ही छान दिसतोय का, आपण किती छान म्हणत असतो की आम्ही चांगले. तर ब्युटिशियन स्वाती थोडंसं 5 मिनिटं उशीर झाला, त्यामुळे मी सुरुवातीला स्वागतचा कार्यक्रम पण नाही घेतला. आता त्यात थोडंसं ब्युटी, एवढ्या वर्षांचा अनुभव आहे. आम्ही हे का गेस्टचं लेक्चर थोडंसं गेला, मला माहिती तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आम्हाला बक्षीस ते महत्वाचं आहे, पण टिळकांनी, लोकमान्य टिळकांनी जनजागृतीसाठी गणेशोत्सव सुरू केलेले आहे. मग हाच आमचा छोटासा प्रयत्न होता म्हसवडकर सराफ आणि माझा Neelam talk show, की आपणही समाजाचे देणे लागतो ही उदात्त भावना मनात रुजवून आम्ही ही छोटंसं सामाजिक देणं या ह्यांनी आम्ही हा कार्यक्रम बनवलाय. मग ही जनजागृती, मग इथे आले तर तुम्हाला थोडं काहीतरी आमच्याकडनं माहिती तरी मिळावी म्हणून हा प्रयत्न होता. आता स्वाती योग बोलते.
नमस्कार. सर्वात प्रथम म्हसवडकर सराफ यांचे मी आधी आभार मानते. जर मी मध्येच गेले तर आज जरा एक मेकअपची ऑर्डर आहे, त्याच्यामुळे थोडंसं मला लवकर जावं लागेल. आणि माझ्या मैत्रीण विजया आणि नीलम, तर या दोघी पण त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात खूप हुशार आहेत. आणि आता विजया मॅडमनी जसं सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे आत्ता काय आहे तर हेल्थ, म्हणजे आपलं शरीर आणि आपलं योग साधना जे आपलं पारंपरिक आलेलं आहे हे आपण जपणं पण गरजेचं आहे. आणि नीलमबद्दल जर बोलायचं झालं तर ती इतकी बोलणार आहे तुमच्याशी, म्हणजे माझ्यापेक्षा बहुतेक ती जास्त तुमच्याशी बोलणार आहे. आणि तिचं पण एकदम छान आहे, म्हणजे समाजात जे काम करते ती अगदी काही वेळा माहीत पण नसतं, पण अशा ठिकाणी पोचते की आम्हाला पण वाटतं की बाई हे आपल्या साताऱ्यात असून आपल्याला माहीत नव्हतं. तर अशा माझ्या मैत्रिणी आणि म्हसवडकर सराफ यांचे मी आधीच आभार मानते, त्यांनी मला आज हा चान्स दिला म्हणून. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी, मला माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना जी उत्सुकता आहे ती गौरी सजावट स्पर्धेच्या बक्षीस समारंभाची, कारण मला माहिती आहे की गौरी येणार म्हणजे तुमचं खूप म्हणतात ना त्याचं प्लॅनिंग चालू झालेलं असतं. आणि इन्स्टामुळे तर आता इतकं गौरीच्या साड्यांचे प्रकार मी बघितले, हेअरस्टाईल, नंतर दागिने, गौरीला कुठले दागिने घालायचे, म्हणजे इतक्या महिला त्याच्यामध्ये गुंतून गेलेल्या होत्या की त्यांनी आधीच म्हणजे माझ्या तर स्टाफने सांगितलेलं की मॅडम 8 दिवस जरा काही बोलू नका बरं का, आम्हाला खरेदी करायची. म्हणजे इतक्या बायका त्याच्यात रमतात. आणि हे सुद्धा म्हणतात ना की हे साहजिकच आहे, कारण कुठल्याही स्त्रीला सौंदर्याची आवड ही आतूनच असते. म्हणजे आरशाच्या तिथं गेल्यानंतर कुठलीही स्त्री असं मला नाही वाटत की ती आरशात बघणार नाही, कारण ही सौंदर्याची आवड ही तिला निसर्गाने दिलेली आहे आणि ही तिच्यासाठीच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळे दागिने जे आहेत त्याच्यामध्ये पारंपरिक दागिने जे आहेत हे फार म्हणजे म्हणतात ना इतके महत्त्वाचे आहेत आणि आपल्याला त्याची काही वेळा माहिती पण नसते. म्हणजे जर तुम्ही बघितले की पूर्वी कसे दागिने असायचे आणि आत्ताचे जर तुम्ही दागिने बघितले तर आत्ताच्या मुली मंगळसूत्र घालायला पण नको म्हणतात, आणि पूर्वी मंगळसूत्राशिवाय म्हणतात ना स्त्री छानच दिसायची नाही. मग हा झालेला जो पिढीतला बदल आहे ह्याच्यामध्ये पण आता आपल्याला म्हणतात की या पिढीला या दागिन्यांची आवड निर्माण करणं आणि या म्हणतात ना आपलं सौंदर्य जे आहे, पारंपरिक ह्या गोष्टी ज्या आपण सांभाळलेल्या आहेत ह्या पुढच्या पिढीपर्यंत नेण्यासाठी हे सगळे आपल्या म्हणतात ना गौरी असू देत किंवा हे सगळे सणवार आहेत हे आपण करतो. तर मला असं म्हणायचं आहे की सौंदर्य साधनेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की प्रत्येक स्त्री ही सुंदरच असते आणि मी म्हणत नाही की तिला आर्टिफिशियल ब्युटी दिल्यानंतरच ती सुंदर असते असं नाही आहे, पण आम्ही जे देतो तो तिच्यातला एक कॉन्फिडन्स किंवा तिचा आत्मविश्वास जो आहे ते वाढवण्याचं काम आम्ही करत असतो. कारण प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की बाबा मी या क्षेत्रात जातीये आणि कसं असेल या क्षेत्रात मी गेल्यानंतर मला काम करता येईल का, तर हे जे काही कॉन्फिडन्स वाढवायचं काम आहे ते ब्युटी करते. आणि त्याच्यामध्ये तुमचं स्किन, हेअर, मेकअप ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. तर मला असं वाटतं की ह्या गोष्टी तुम्हाला ज्या शिकायच्या आहेत किंवा ज्या माहीत नसतील त्या कधीही पण तुम्ही म्हणतात ना की शिकू शकता किंवा या समजून घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की स्वतःची पर्सनल स्किन केअर आणि हेअर केअर हे जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीतनं जरी केलं म्हणजे अगदी घरगुती तरीसुद्धा तुम्हाला पार्लरमध्ये अगदी जायची गरज आहे असं पण नाही आहे. म्हणजे माझा आहे व्यवसाय पार्लरचा, म्हणजे असं नाही मी म्हणणार की मॅडम माझ्या पार्लरमध्ये या, पण या बेसिक ज्या गोष्टी आहेत ना यासुद्धा मी तुम्हाला अगदी छानपैकी शिकवू शकते. त्याच्यासाठी मला 1-2 तास लागतील आणि आपल्याकडे आज तेवढा वेळ नाही आहे. तर मी सगळ्या आमच्या या महिला भगिनींना शुभेच्छा देते आणि त्यांनी जी सजावट स्पर्धा केलेली होती आत्ताची ती अप्रतिम होती, म्हणजे शब्दात सांगता येणार नाही इतकं आयडियाज आणि इतकं क्रिएटिव्हिटी बघितली आहे ना की मी नीलमला म्हणलं की हॅट्स ऑफ, आपल्या महिला इतक्या हुशार आहेत म्हणलं की काही गरज नाही आहे म्हणलं त्यांना, म्हणजे दुसरं बक्षीस किंवा त्यांना हे करण्याचं म्हणजे वेगळं त्यांना मला काही प्रशस्तीपत्र देण्याची गरज नाही आहे. आणि जे आम्ही व्हिडिओज वगैरे बघितले, खूप सुंदर आणि अप्रतिम होते. एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद दोघींना पण, कारण एवढा वेळ म्हणजे त्यांना मेकअप आहे तर तेवढ्या ते आल्या आणि हे माहिती सांगणं खूप चांगलं, म्हणजे एवढ्या वर्षांचा हा अनुभव, त्यांचा अनुभव बोलत असतो. त्यांनी एवढं काम केलेलं असतं ना, त्या अनुभवातूनच त्यांचे बोलते येत असतात. आणि दोघींनी पण छान तो पहिल्यांदा छोटा सत्काराचा आपण त्यांचा कार्यक्रम करूया. निमिष सर आणि श्रेणी मॅडम यांचा सत्कार करावा आहे.
पेपर.
जे नंतर आले ना ते शेवट सत्कार.
गेल्या वर्षी आम्हाला नीलम मॅडमनी हा प्रोग्राम म्हणजे ऑर्गनायझ केला आणि खूपच छान करून घेतलं. आणि आता दुपारचं सगळ्यांना माहिती आहे. आणि आता.